Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
बूलढाना येथे दोन हजार अठरा पासून ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांचा सुरू असलेल्या साखळी उपोषणाला जळगाव जिल्ह्यातील ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांचा जाहीरपणे पाठिंबा. राष्ट्रीय अध्यक्ष माजी कमांडर अशोक राऊत सर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय संघर्ष समिती ई पी एस पंच्याण्णवच्या वतीने सन दोन हजार अठरा पासून बूलढाना येथील शाहू महाराज चौकात ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांचा साखळी उपोषण सुरू असून जळगाव जिल्ह्यातील एस टी महामंडळ, औद्योगिक क्षेत्रात काम करणारे कामगार व विद्युत पारेषण विभागातील रिटायर्ड कर्मचारी ज्यांना पेन्शन एक हजार ते पस्तीसशे एवढी आहे, अशा कर्मचाऱ्यांनी वाढीव पेन्शनसह महागाई भत्ता आणि नियमात बसत असलेल्या सर्व सोयी सुविधांची मागणी सरकारकडे केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अकबर पटेल, जळगाव.
आंदोलनासाठी इथे येत असतात. आज जळगाव जिल्ह्यातील आमचे सगळे मोठे नेते मंडळी, सगळे लोक आलेले आहेत आणि इथे मोठा एक कार्यक्रम झाला आहे. आमच्या मागण्या साडेसात हजार आणि महागाई भत्ता हा कमीत कमी मिळायला पाहिजे. पती पत्नीला मोफत वैद्यकीय सुविधा ही अठ्ठावन्न वर्षाच्या वयापासून लागू झाली पाहिजे.
आता तुम्हाला पेन्शन किती आहे का?
त्यानंतर आता पेन्शन का पुष्कळ लोकांना पाचशे हजार, एका हजाराच्या आत पेन्शन असणाऱ्यांची संख्या छत्तीस लाख साठ हजार आहे. दीड लाख दीड हजाराच्या आत आज पन्नास लाख लोकांना पेन्शन.
भारतातला आकडा की महाराष्ट्रातला आकडा?
हा हा पूर्ण भारतातला ऐंशी हजार ऐंशी लाख लोक पेन्शनर आहेत आणि ॲव्हरेज पेन्शन संपूर्ण भारतात अकराशे एकाहत्तर रुपये.
भारतातला. यात एक हजार रुपयाचा खालील असलेले पेन्शनर सर कोणत्या डिपार्टमेंटचे आहेत?
पुष्कळ डिपार्टमेंटचे आहेत. ज्या डिपार्टमेंटला पेमेंट कमी होतं, हंगामी सर्व्हिसेस होत्या, साखर कारखाने, सूतगिरण्या, त्याच्यानंतर बिडी कामगार, अशातले बरेच लोक आहेत.
हम्म, हम्म.
काही लोक जुने लोक जे रिटायर झालेले आहेत ते तर पुष्कळ डिपार्टमेंटमधले आहेत.
हम्म, हम्म.
तर ह्या प्रकारे हा जो पूर्ण लढा आहे संपूर्ण देशात आहे आणि जी हायर पेन्शनची सुविधा सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे तोही तंतोतंत या गव्हर्नमेंटने लागू केलेला नाही. ई पी एफ ओने त्यात अकरा लाख लोकांचे अप्लिकेशन रिजेक्ट केले, त्यासाठी आम्ही विरोध करतोय की ते ताबडतोब त्याची दुरुस्ती करण्यात यावी. अशा प्रकारे संपूर्ण भारतभर हे आंदोलन आहे.
पुढ
आता येत्या
पुढचा पुढचा कार्यक्रम तुमचा काय बारा तारखेला आहे वाटतं बँगलोरला?
येत्या येत्या अकरा करेक्ट येत्या अकरा आणि बारा तारखेला बँगलोरला सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीजची मिटिंग आहे.
हम्म, हम्म. हो.
त्यांच्या विरोधात प्रोटेस्ट म्हणून आम्ही तिथे दोनही दिवस प्रोटेस्ट सभा घेणार आहोत.
हम्म, हम्म.
फ्रीडम पार्क बँक संख्येने लोक जमा होतील आणि त्यांचा धिक्कार करतील आणि आमचं काम जर आमच्या पैशातून होत नाही आणि तुम्हाला फुकट वाटायला पैसे आहेत याच्यावर आमचा विरोध आहे. तुम्ही स्वाभिमानाचं राष्ट्र तयार करण्याचा धिक्कार करतो.
खरं आहे, बिहारचं आता इलेक्शन आहे आणि तिथं दहा हजार रुपये प्रत्येकी महिलेला देण्याची घोषणा केलेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी. याच्यावर काय म्हणाल तुम्ही? जे म्हणजे त्यांना फुकटात पैसे वाटतायत आणि तुम्ही पेन्शन धारक असून तुम्हाला म्हणजे अगदी कवडीमोल पेन्शन देऊ राहिलेत आणि तेही वेळेवर मिळत नाही.
त्याबद्दल मला काय म्हणायचं, आम्ही सगळे त्या बाबतीत आपला पूर्ण देशच विचार करतो की जे कोणीच काही देत नाही त्याला फुकट, आणि ज्यांचे पैसे भरलेले आहेत, ज्यांनी सर्व्हिसेस केल्या चाळीस चाळीस वर्ष, त्यांना मात्र पाचशे हजार रुपये आणि त्यांचे बाराशे पन्नास आज काटून, ही जर परिस्थिती आहे तर यातून निष्कर्ष एकच निघतो की आपले जे राजकारणी लोक आहेत ज्यांना भरपूर पेन्शन आहेत त्या लोकांना असं वाटतं की हा देश आणि या देशाचे नागरिक आमच्या भिकेवर जगाव, त्यांनी स्वाभिमानाने जगू नये.
बरोबर.
आणि म्हणून आमचा हा विरोध आहे की तुम्हाला काय द्यायचं त्याच्याकडून काही काम घ्या ना.
बरोबर.
जर तुम्हाला दीड हजार रुपये एका महिलेला द्यायचे, तिला सांगा दोन गाई पाळ, प्रत्येक गाईच्या मागे तुला दीड हजार रुपये देतो. तुमचे दोन, एक समस्या आणि दुसरी समस्या दोन्हीचं एकत्र करून समाधान निघत असतं. आज तुम्ही दहा हजार रुपये देता, त्याच्या बदलीत त्यांच्याकडून काही करून घ्या, त्याचा मोबदला होईल तो.
तर बँगलोरचा जो तुमचा कार्यक्रम आहे, जे मीटिंग आहे, मोर्चा वगैरे जे काही काढणार असतील, त्यात जर समजा प्रामुख्याने तुमच्या मागण्या मान्य नसतील केलेल्या किंवा करणार नाही गव्हर्नमेंट, याची पुढची दि- दिशा काय असणार तुमच्या आंदोलनाची?
पण नाही, आमचं आंदोलन हे वाळलेलं गवत वाळलेले लाकडं जळल्यासारखे आहे, ते थांबणार नाही, ते आणखी भडकत जाणार आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर देश पेटो, पण हे आम्ही सहन करणार नाही की आम्हाला मरणाच्या दारात असं ढकलून पूर्ण आमच्याकडून काम करून घेऊन आमचे पैसे घेऊन आणि आम्हाला मरणाच्या दारात ढकलून आणि तुम्ही आमच्या टाळूवरचं लोणी खाल, हे आम्ही मान्यच करू शकत नाही. आम्ही मुर्दे नाही.
दोन हजार अठरा पासून तुमचं आंदोलन चाललेलं आहे, म्हणजे ते आंदोलन इथं बुलढाण्यात चाललेलं आहे.
हो
आतापर्यंत तुमची कुठली मागणी यांनी मान्य केली का गव्हर्नमेंट मार्फत?
नाही, यात गव्हर्नमेंटनी म्हणजे आमचं ई पी एफ ओच्या विरुद्ध आंदोलन आहे, गव्हर्नमेंटही त्याला पार्ट, गव्हर्नमेंटचंच डिपार्टमेंट आहे.
हो, एपीएफओ गव्हर्नमेंटचाच डिपार्टमेंट आहे.
आमचं आमच्या दोन मागण्या त्यांनी प्रामुख्यानं मान्य केलेल्या आहेत.
हम्म, हम्म.
एक म्हणजे कम्युटेशन त्यांनी पूर्णतः बंद केलं होतं, ते सुरू केलं आहे.
हम्म, हम्म.
आणि अजून ज्या लोकांना पेन्शनी लवकर मिळत नव्हत्या त्याच्यावर त्यांची कार्यवाही सुरू आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि आता सततपणे आम्ही प्रेशर टाकून ह्या सगळ्या मागण्या, चारही आमच्या मुख्य मागण्या मात्र मान्य झालेल्या नाही, त्यासाठी आमचं आंदोलन.
बर, तुम्ही या आंदोलनाचे नेटवर्क नेतृत्व करतायत, प्रामुख्याने तुमचं पद आणि नाव काय बरं?
मी commander Ashok Raut, E P S ninety five राष्ट्रीय संघर्ष समितीचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि संपूर्ण देशात ही संघटना आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा हा.
देशातल्या प्रत्येक राज्यात जिल्हा पातळी, काही ठिकाणी तालुका पातळी आणि काही ठिकाणी इव्हन ग्राम पातळीवर संघटना आहे. सगळ्या केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे.
या संघटनेचं नेतृत्व कधीपासून करतात तुम्ही?
संघटना स्थापन झाल्यापासून संस्थापक अध्यक्ष आहे आणि मी एकटाच नाही, आमची भरपूर नेते मंडळी आहेत आणि प्रत्येक राज्यात प्रत्येक जिल्ह्यात संघटन आहे, मोठं संघटन.
बर. हो हो.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.